शिर्डी_नगरपरिषद_निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक दोन मध्ये महायुतीच्या उमेदवारांनी आज पिंपळवाडी रोडवरील लक्ष्मीमाता मंदिर आणि दक्षिणमुखी मारुती मंदिर येथे नारळ फोडून आपल्या प्रचाराचा पारंपरिक पद्धतीने उत्साहात शुभारंभ केला. याप्रसंगी प्रभाग क्रमांक दोन मधील महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी उपनगराध्यक्ष सुजित ज्ञानदेव गोंदकर आणि सुनीता वसंत गोंदकर तसेच महायुतीचा नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जयश्री विष्णू थोरात यांच्या उपस्थितीत विधिवत पूजन आणि नारळ फोडण्याचा सोहळा पार पडला. प्रचार शुभारंभाला प्रभागातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि विशेषतः तरुणांची मोठी गर्दी जमली होती. यावेळी बोलताना नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जयश्री थोरात यांनी मतदारांना भावनिक आवाहन करत विकासासाठी आपले पूर्ण योगदान देण्याचे आश्वासन दिले. नगरसेवक पदाचे उमेदवार सुजित गोंदकर यांनीही आपले मनोगत व्यक्त करत महायुतीच्या सर्व अकरा प्रभागातील उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले.
नमस्कार, मी जयश्री विष्णू थोरात. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, शालिनीताई तसेच सुजय दादा विखे पाटील आणि आमचे शिर्डीतले ज्येष्ठ नागरिक आणि मला मला नगराध्यक्ष पदाची जी उमेदवारी दिलेली आहे आणि आमच्या सर्व अकरा प्रभागातली सर्वांना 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 उमेदवारी दिली आहे आणि सर्व नागरिकांना आवाहन करते, आमच्या शिर्डीतले सर्व अकरा प्रभागातले महायुतीचे भाजप चिन्ह कमळ, शिवसेनाचे धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीचे घड्याळ असे आमचे सर्व उमेदवाराला मी शिर्डीची नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी सर्व उमेदवारांना आमच्या सर्व निवड निवडून द्यावे अशी सर्व लोकांना मी विनंती करते.
हे मुळातच या ठिकाणी गेल्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून उमेदवार राहिलो आणि माझं गेल्या पाच वर्षापासून जे कामकाज आणि असलेला लोकसंपर्क त्याच पद्धतीने केलेले लोकांचे विविध कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, या पार्श्वभूमीवर जो दादाने सर्वे करून ज्या पद्धतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे डॉक्टर सुधाकर विखे पाटील आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी जी महायुती संघटना आहे यांनी मला या ठिकाणी परत माझ्या कामाची पावती म्हणून या ठिकाणी मला तिकीट दिल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. आणि मी माझ्या सर्व प्रभाग नंबर दोन या नागरिकांना मी विनंती करतो की आपण या निवडणुकीमध्ये होऊन गेलेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने योग्य उमेदवार निवडा, जेणेकरून तो आपल्यासाठी सक्षम, वेळेवर आणि आवर्जून एका हाकेने उभा राहील आणि कामासाठी उभा राहील अशा उमेदवार आपण या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. मी स्वतः प्रभाग नंबर दोन मधून कमळ या चिन्हावर उभा आहे. माझ्यासोबत सुनीता वसंत गोंदकर ह्या धनुष्यबाण चिन्हावर उभे आहेत आणि शिर्डी गावातून लोकप्रतिनिधी म्हणून नगराध्यक्ष उमेदवार माननीय जयश्रीताई थोरात या कमळाचे उमेदवार या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे. मी आपल्या माध्यमातून एवढी विनंती करतो की येत्या निवडणुकीमध्ये आपण जो आता निवडणूक काळ चालू झालेला आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला आव्हान येणारच आहे, पण आपली गावाची सुरक्षा आणि आपल्या कुटुंबाची सुरक्षा म्हणून आपण या ठिकाणी महायुती सर्व उमेदवारांना या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. आज प्रचार नारळ या ठिकाणी फुटलेला आहे. त्याच माध्यमातून आलेले सर्व वॉर्डातील सर्व प्रतिनिधी, आलेले सर्व मतदार बंधू या ठिकाणी आपण बघितलं असं मोठ्या जनसागर या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. म्हणजे हेच या ठिकाणी हा कौल या ठिकाणी देण्यात येतोय की आता ही निवडणूक आता विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे.
नामदार साहेब व डॉक्टर सुजय दादा विखे पाटील तसेच कमलाकर भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मी या ठिकाणी प्रभाग दोन मधून धनुष्यबाण या चिन्हाची उमेदवार म्हणून आहे. तर तसेच या ठिकाणी महालक्ष्मी मंदिरासमोर आजच प्रचाराचा नारळ फोडण्यात आलेला आहे. यासाठी सर्व मतदार बंधू भगिनी सर्वजण उपस्थित झाले, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे व असेच आम्हाला सर्वांनी साथ द्या व निवडून द्या.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.